मुरबाड तालुक्यातील खांदारे गावचे सुशिक्षित तरुण समीर खंडू रोठे व उमेश काळूराम रोठे यांनी 15वी शिक्षण झाल्यानंतर नोकरीच्या शोधात न पडता आपला स्वतःचा व्यवसाय करावा अशी इच्छा मनात धरून मुरबाड तालुक्यातील महिलांना अतिशय अल्प दरात साडी घेता यावी, वापरता यावी म्हणून त्यांनी मुरबाड येथे ग्रामपंचायत बाजार संकुलाच्या बाजूला श्री समर्थ साडी सेंटर हे कपड्याचे दुकान चालू केले आहे. अतिशय सुंदर प्रकारच्या साड्या या दुकानात मिळत आहेत. आपणही या शॉपला एक वेळ अवश्य भेट द्या असे आवाहन उमेश चौधरी यांनी केले आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.